नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचिलीकर. आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी आपल्या राजधानी मुंबई मंत्रालयावर दिव्यांग वृद्ध निराधारांना, ज्या दिव्यांगांना चालता येत नाही, ज्या दिव्यांगांना दिसत नाही, ज्या दिव्यांगांना ऐकू पण येत नाही, ज्या दिव्यांगांना आपलं दुःख या माझ्या माय माऊलीला, या माझ्या सरकारला सांगता येत नाही, अशा दिव्यांग वृद्ध निराधार बांधव या शासनाच्या विरोधामध्ये, शासन दीनदुबळ्या उपेक्षित समाजाला न्याय दिला नसल्यामुळे गेल्या चालू असलेल्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये एकही पैशाची तरतूद केली नाही आणि गेल्या अधिवेशनामध्ये दिव्यांगांना दरमहा 3000 रुपये मानधन देण्याचं मंत्री हसन मुश्रीफ साहेबांना आश्वासन देऊन मंत्रिमंडळाचे आमचे सचिव यांनी आम्हाला लेखी कळून सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या नंतर दिव्यांगांच्या मानधनाचा विचार केला जाईल असे आश्वासन देऊन सुद्धा आज झालेल्या अर्थसंकल्पामध्ये काही पैशाची तरतूद केलेली नाही. हे दीनदुबळे दिव्यांग वृद्ध निराधार दरमहा 50 रुपये रोजचे महिन्याला 1,500मध्ये कसे जीवन जगत असतील? ज्या दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या मतावर आपण सत्तेमध्ये गेलात, पण सत्तेमध्ये गेल्यानंतर आम्ही दिव्यांगाचे कैवारी आहेत म्हणून सत्तेत जाताना दिव्यांगाचे कैवारी म्हणणाऱ्याने सुद्धा या दिव्यांगावर, उपेक्षित समाजावर अन्याय केलेला आहे. आम्हाला चालता येत नसताना सुद्धा, आम्हाला दिसत नसताना सुद्धा माझे दिव्यांग बांधव लाज महाराष्ट्रामधून मंत्रालयाचा घेरावा घालण्याचा निर्णय घेतला आणि सर्व संघटनेने, 16 संघटनेने यांना पाठिंबा दिला आणि या 16 संघटनेच्या संदर्भाने आम्ही 10 जुलै 2024 रोजी या मंत्रालयाला घेरावा घालून आपला संताप व्यक्त करण्यासाठी, दिव्यांगाचे दुःख दिव्यांग जाणू शकतो, दिव्यांग मंत्रालयाची घोषणा करून चालत नाही. दिव्यांग मंत्रालयामध्ये सुद्धा दिव्यांगाचं मंत्री असला पाहिजे. दिव्यांगाचं दुःख जसे पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे, या उक्तीप्रमाणे दिव्यांगाचं दुःख दिव्यांगालाच कळणार आहे. पण एका सामान्य माणूस जो आमदार बच्चूभाऊ कडू ह्या दिव्यांगाचं दुःख त्यांना माहीत असल्यामुळे तोनी त्या दिव्यांगाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी लक्षवेधी अनेक प्रश्न मांडत असताना सुद्धा या सत्तेमध्ये गेलेले एकाही आमदारांना त्यांना पाठिंबा देत नाहीत किंवा दिव्यांगांना दरमहा वेतन का मिळत नाही. या राज्यामध्ये आमच्या मुंबईमधून जास्तीत महसूल जातो. आमच्या राज्यातला महसूल जास्त असताना सुद्धा दिव्यांगांना जर वाढ करता येत नसेल तर शेजारचा आंध्र राज्यामध्ये दिव्यांगांना 6,000 रुपये वेतन वाढ झालेली आहे. त्याच धर्तीवर आमच्या महाराष्ट्रातील दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये वेतन मिळालं पाहिजे. या अनेक मागण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन आपला संताप व्यक्त करावा आणि सर्वांनी या संताप व्यक्त करण्यासाठी संघर्षामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेकडून दिनांक 10 जुलै 2024 रोजी आकाशवाणी केंद्र, आकाशवाणी आमदार निवास, आकाशवाणी आमदार निवास, मंत्रालय गेट येथे दुपारी 12 वाजता सर्वांनी उपस्थित राहून आपला संताप व्यक्त करावा असे आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.